हां, नमस्कार. आज तुम्हाला गुळ आंबा कसा करायचा ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता प्रथम कैरी किसून घ्यायची, धुवून पाण्याने स्वच्छ करून मग ती सर्व व्यवस्थित किसून घ्यायची असते. अगोदर पूर्ण त्याच्या साल्टा काढून, हे बघा, हे असं साल्टं त्या कैरीचं काढलं जातं. कैरीचं पूर्णतः स्वच्छ करून मग ते साल्टं पूर्ण काढून झालं की बघा, आता याचं पूर्ण साल्टं काढून झालेलं आहे. त्याच्यावरती सर्व ते साल्ट निघाले की मग ते किसणीने एका भांड्यात काढून घ्यायचं. ते पहिल्यांदा हे बघा, अगोदर सर्व किसून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा गुळ आंबा बनवायचा आहे. हे पूर्ण हे बघा कसं किसलं जातं की गुळ आंबा खायला फार चविष्ट लागतो, मस्त लागतो गुळ आंबा. झाडावरून कैऱ्या तोडाव्या लागतात आणि मग त्यात धुवून व्यवस्थित करून आता हे सर्व किसणीने किसून घेतलेलं आहे. आता हे भरपूर कैऱ्या आपण याच्यात कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्याचा हा किस पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि नंतर मग ते पिळून घ्यायचं आहे. पिळून त्या कढईमध्ये, हे बघा, इथे ही कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता हा कैरीचा किसलेला किस टाकले जात आहे. गॅस मंद आचेवर ते ठेवलेलं आहे आणि थोड्याच वेळात तो गुळ आंबाही तयार होईल. प्रत्येक गुळ आंबा बनवताना हे लक्षात ठेवायचं की स्वच्छ आणि चांगल्या प्रतीच्या कैऱ्या त्याला पाहिजे. ते बाजारातही मिळतात आणि घरचा आंबा असेल घर तर त्याला आलेल्या कैऱ्या तोडून तुम्ही हा गुळ आंबा तयार करू शकता. हे सर्व मंद आचेवर ठेवून हे करताना पूर्ण स्वच्छ ते झाला पाहिजे. मग त्याच्यावर कसलाही परिणाम होत नाही, हे व्यवस्थित गुळांबा तयार होतो. हे तुम्ही घरीही करू शकता, पाहू शकता. बाजारचाही गुळांबा विकत भेटतो, परंतु घरी घरी केलेला गुळांबा फार उत्तम लागतो. आता हे बघा, हे सर्व पिळून स्वच्छ करून ह्या कढईमध्ये ते टाकलेलं आहे. आणि आता हा गूळ एवढा गूळ याच्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे. गूळ त्याच्यामध्ये टाकून हे बघा, आता ही सर्व मंद आचेवर पूर्ण परतून घ्यायचा. चांगलं परतून घेतल्यानंतर मग त्याला चांगली वाफ आणि चांगल्या कढईमध्ये उलटणी असेल उलटणी किंवा चमचा असेल चमचा, इथं उलटणी वापरलेली आहे. उलटणीने व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि आता हा गूळ त्यामध्ये टाकायचा, थोडा थोडा करून गूळ त्यामध्ये टाकायचा. गूळ त्याच्यात टाकल्यानंतर मग हा गुळ आंबा तयार होणार आहे. त्याला थोडा टाईम लागतो, त्याला सारखं हलवावं लागतं. आता हे बघा, हे गूळ त्यामध्ये एवढ्या प्रमाणात त्याला गूळ घ्यावा लागतो आणि गूळ घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचा असतो. ते सर्व मिश्रण एक जीव झाल्यानंतर मग गूळ आंबा तयार होतो. चवीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये लवंग टाकू शकतात, मिरे टाकू शकतात, थोडाफार मसाला त्याच्यामध्ये टाकू शकतो, तोही मसाला जिरे. आता हे बघा, हे याच्यामध्ये टाकत आहे आणि ते सर्व मिसळून घ्यायचं असतं. सर्व मिसळून घेतलं का ते एक जीव तयार करायचा. आता गॅसही थोडा प्रमाणात वाढवलेला आहे. गॅसचे प्रथम थोडा आज गॅस कमी होता, आता गॅस पूर्ण वाढवलेला आहे. हे बघा, आता गॅस पूर्ण वाढवून आता तो गुळ आंबा तयार होईल. अजून त्यामध्ये गूळ मिक्स झालेला नाही. गूळ हा पूर्ण त्यामध्ये अजून आहे. तो पूर्ण गरम झाल्यानंतर मग गुळ आंब्याला कलर येऊ लागतो. आता त्या कैरीचे किसलेले किस बघा, आता त्याचा कलरही बदलायला लागला आणि जसजसा गूळ त्या कढईमध्ये वितळेल त्याचा पाक तयार होईल आणि मग हळूहळू तो गूळ आंबा तयार होईल. ही संपूर्ण पूर्ण कृती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी दाखवत आहे. आता त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ यामध्ये टाकायचं आहे.
ही पिठी साखरसुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे. पिठी साखर चवीनुसार आणि चवीनुसारच थोडंफार प्रमाणात मीठ वापरायचं. मीठ जास्त टाकायचं नाही, ती किंचित थोडंसं काहीतरी प्रमाणात टाकायचं आहे. ज्याला टाकायचं असेल तो टाकू शकतो आणि ज्याला टाकायचं नाही तो टाकत नाही. इथेही आम्ही ह्या व्हिडिओत बघा मीठ काही टाकलेलं नाही, फक्त पिठी साखरेचा उपयोग ह्या ठिकाणी थोडा केलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. आता बघा याचा कलर बदलत गेला आणि गुळही आता बऱ्याच प्रमाणात पाकामध्ये त्याचे रूपांतर होत गेलं. आता काही वेळाने, थोड्याच वेळात हा गुळ आंबा तयार होईल. गुळ आंबा बनवताना कढई स्वच्छ असावी, चमचा स्वच्छ असावा. हे खाण्यास फार रुचकर लागते, चविष्ट लागते. बाजारातही बरेचसे ठिकाणी दुकानामध्ये गुळ आंबा मिळतो. आता हा गुळ आंबा तयार झालेला आहे. पूर्ण गुळ आंबा अजून थोडा गुळ त्याच्यात शिल्लक आहे, तो झाल्यानंतर गुळ आंबा तयार होईल. तर थोडासा आपण बाहेर बाहेर काढून पाहू. आणि हे बघा, आता याच्यामध्ये थोडंसं गूळ शिल्लक आहे, परंतु गुळ आंबा आता हा पूर्णपणे तयार झाला. काही कढईमध्ये सुद्धा ठेवलेला आहे, तो आता परते व्यवस्थित होईल. आणि हा गुळांबा मग काही मिनिटांनी असाच ठेवून द्यायचा, मग तो लगेच तुम्ही खाऊ शकता.